हालेलुया. आम्ही कोणाला काय देत नाही, आमच्याकडे येशू आहे. आणि जो येशू आमच्याकडे आहे तो लंगड्यांना चालवतो, आंधळ्यांना दृष्टी देतो, तो आजाऱ्यांना बरं करतो, दुष्ट आत्म्यांना घालवतो. जर कोणी निराशात आहे त्यांना निराशातून बाहेर काढतो. जो येशू आमच्याकडे आहे तो डिप्रेशन मधून बाहेर काढतो. जो येशू आमच्याकडे आहे तो कर्जाच्या ओझ्यातून बाहेर काढतो. जो येशू आमच्याकडे आहे तो सर्व परिस्थिती बदलण्यासाठी सामर्थ्य आहे. हालेलुया. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही तुमच्या परिवारात आलेलो आहोत. मला तुम्हाला सांगायचं आहे, आमच्याकडे काही नाही, पण आमच्याकडे आहे तो म्हणजे येशू ख्रिस्त आहे. सो आमच्याकडे जो येशू आहे तो येशू आज आम्ही तुम्हाला देणार आहोत. म्हणून तुमचेही नेत्र त्या देवाकडे असे लागलेले असू द्या जसे त्या भिकाऱ्याचे नेत्र त्या दोघाकडे लागले होते की काहीतरी मला मिळणार आहे. Hallelujah, praise the Lord. आम्ही काही नाही, आम्ही पण तुमच्यासारखे मनुष्यच आहोत. आम्ही फक्त तुमच्यासाठी प्रार्थना करणार आहोत, पण ती प्रार्थना तुमचा विश्वास पाहून देव त्या प्रार्थनेचं उत्तर देणार आहे. हालेलुया. जेवढा आमचा विश्वास आहे त्याप्रमाणे प्रभू आमच्या जीवनात काम करणार आहे. आणि म्हणून मला आज तुम्हाला सांगायचं आहे, मी आज तुम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताचं नाव आम्ही देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहोत. आणि जर आज ते नाव तुम्ही स्वीकाराल, त्या व्यक्तीप्रमाणे तुम्ही विश्वासाने ते नाव तुमच्या जीवनात ग्रहण कराल, तर मी तुम्हाला सांगतो तुमची परिस्थिती बदलल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जीवनातली बंधनं तुटल्याशिवाय राहणार नाही. तुमचे सगळे प्रॉब्लेम्स पळ काढल्याशिवाय राहणार नाही. ते अनेक रस्त्याने पळतील. हालेलुया. ज्या अनेक वर्षापासून ज्या समस्याने तुम्हाला बांधून ठेवलेलं आहे ती समस्या एका सेकंदामध्ये नष्ट होईल, कारण की येशूचं नाव तुम्हाला मिळालेलं आहे. ते येशूचं नाव सर्व नावाहून श्रेष्ठ आहे. त्याची तुलना आपण कुठल्या नावासोबत करू शकत नाही. येशूच्या नावात सामर्थ्य आहे, येशूच्या नावात अभिषेक आहे, येशूच्या नावामध्ये ते अनॉइंटिंग आहे जो निर्जीव शरीरामध्ये पण जीवन देतो. बायबल सांगतो त्याच्या हातपायामध्ये लहानपणापासून बळ नव्हतं, चालू शकत नव्हता. जर तुम्ही एखाद्या पॅरालिसिस झालेल्या व्यक्तीला जो लहानपणापासून आहे किंवा हँडिकॅप व्यक्तीला जर बघितलं तर त्याचे जे पायाची साईज असते किंवा त्याचे पाय जो असतो तो नॉर्मल नसतो, तो वाळलेला असतो आणि त्याच्या हात बोट वगैरे बारीक असतात. मी विचार करतो ज्या वेळेस तो लहानपणापासून तो चालू शकत नाही, कदाचित त्याचेही पाय तसेच असतील, एकदम निकामी त्याचे पाय आहे. पण ज्या वेळेस ते म्हटले येशूच्या नावात उठ आणि चालू लाग, मी लगेच असं विचार करतो की त्याच्या हातपायामध्ये एक एनर्जी त्याला फील झाली असेल, एक सामर्थ्याचा त्याने अनुभव घेतला. त्याने बघितलं की त्याच्या पायामध्ये काहीतरी गरम गरम त्याला जाणवत आहे आणि अचानक त्याच्या पायाची साईज वाढत आहे. त्याचे जे बोट सिकुडलेले होते ते बोट सरळ होत आहे, ते बोट चांगले होत आहे. आणि थोड्याच वेळात ते बघत आहे की आता तो उभा राहण्यासाठी सक्षम झालेला आहे. आता तो साधारण आपल्यासारखा उठून न उभा राहिला. बायबल सांगतो तो उडी मारून, विचार करा किती बळ त्याला प्राप्त झालेला आहे. हालेलुया. आज होऊ शकतं अनेक अंधकाराच्या आत्म्याने आम्हाला कमजोर केला असेल, अनेक प्रकारच्या प्रॉब्लेम्सने आम्हाला कमजोर केलेला असेल, अनेक प्रकारच्या आजाराने आम्हाला आर्थिकरित्या, आध्यात्मिकरित्या आणि शारीरिकरित्या आमची हानी केली असेल. कदाचित गेल्या दिवसात अशा परिस्थितीतून आम्ही गेलेले आहोत की त्या परिस्थितीमध्ये आम्ही उभा राहण्यासाठी देखील सक्षम नव्हतो. आम्हाला पण त्या व्यक्तीसारखे इतरांच्या मदतीची अपेक्षा होती. आमची ही नेत्र इतरांकडे लागले होते की कोणीतरी आम्हाला येऊन मदत करावी, कोणीतरी आम्हाला सहाय्य करावं, आर्थिकरित्या असेल किंवा इतर गोष्टीमध्ये असेल, कोणीतरी याच्यातून या संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग आम्हाला सांगावा. पण आपण त्याच समस्येमध्ये फिरत राहिलो, गुरफटत राहिलो. पण आज तो दिवस आलेला आहे, येशूचं नाव तुमच्यापर्यंत आलेलं आहे, ज्या ह्या सर्व गोष्टीतून तुम्हाला आज बाहेर काढणार आहे. हालेलुया, हालेलुया. आज ते तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला ते स्वीकारायचं आहे की ना करायचं आहे. हालेलुया. जर आम्ही स्वीकारू तर आमची परिस्थिती बदलेल. परत तो व्यक्ती त्या ठिकाणी बसून त्यांनी भीक मागितलेलं नसेल. पायामध्ये बळ आल्यानंतर मी असा विचार करतो, तो आयुष्यभर प्रभूचं काम त्यांनी, सेवा त्यांनी केली असेल. त्या मंदिराच्या बाहेर तो बसला नसेल. अनेक लोक त्याला विचारत असतील ज्यावेळेस तो रस्त्याने फिरत असेल, अरे तू तोच होता ना जो काल त्या मंदिराच्या बाहेर बसून भीक मागत होता, आज कस काय चलत आहे? तो सांगत आहे, एवढा दिवस एक गोष्ट माझ्याकडे नव्हती, ते म्हणजे येशूचं नाव. आज माझ्याकडे येशूचं नाव आहे. हालेलुया. देव त्याच प्रकारे तुमच्याही परिवाराला आशीर्वादित करेल, तुमच्याही जीवनाला आशीर्वादित करेल. कदाचित आज आमची परिस्थिती हालाकीची, बे-, बिकटीची असेल, आमची परिस्थिती एकदम जबरदस्त असेल, एकदम आम्ही, अ, एकदम दुःखामध्ये जीवन जगत असेल. आणि एक टाइम असा येईल त्यावेळेस लोक बघतील, अरे हे तेच आहेत ना, हे त्याच परिस्थितीमध्ये जीवन जगणारे आहेत, कसं काय असं झालं? त्यावेळेस तुम्ही सांगाल, येशू आमच्याकडे आहे. Hallelujah, hallelujah.